या गुळाचा चहा खाल्ला समोसा. आता समोसा खाल्ला आणि त्यानंतर मस्त गुळाचा चहा घेते. एकदम कडक कडक आहे, चटका बसलाय हाताला. येऊन सांगते तुम्हाला कसा आहे. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. पार्ट वन तुम्ही नक्कीच बघितला असेल तर हाही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार.
या या दुकान दाखवा आमचं.
माझी कधी आले? माझी बहीण कुठे आहे?
यांच्या यांच्या मागे झाकले बरं का.
अहो, बोला ना बोला ना.
हो, यांच्या मागे झाकले मी असतो तर दिसलंच नसते.
हे जुने दाजी झाले आता, हे नवीन दाजी.
हे जुने दाजी झाले, हे
आणि सर्व फॅमिली मध्ये बसली, रोशनी पण आली.
गौरव मेटे पण आहे.
अरे बापरे, माझा भाऊ आला.
नमस्कार सगळ्यांनी, मजा घ्या कार्यक्रमाची.
सर्वांना चहा प्यायला बोलो.
सगळ्यांनी चहा प्यायल्या मारुती मंदिर गावठावर रोज. आजचे दिवस फ्री आहे, उद्यापासून पैसे पण सगळ्यांना.
ऐकलं ना सर्वांनी? ऍड्रेस पण सांगून दिला. गुळाचा चहा सांगितलंच नाही.
गुळाचा चहा आहे, खूप सुंदर चहा आहे. सगळ्यांनी आज या, आज पिऊन पहा आणि उद्यापासून रोज चहा प्यायला. केमिकल विरहित चहा आहे. धन्यवाद.
चांगली ऍडव्हर्टाईज केली बरं का.
धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. असंच माझ्या बहिणीला प्रोत्साहन देत राहा. धन्यवाद.
प्रसाद झाला? खरंच झाला? अगं सबस्क्रायबर भेटले बिचारे, आले होते भेटायला. हा पूजा झाली का? कुठे? तिथं तर कोणीच दिसत नाही. आली माझी बहीण.
हा नंतर
नवीन नवीन जोडी नवीन.
एक कप कोणाला न देता जमिनीला आलं चहा ओतायचा. आलं लक्षात? पाणी आणि चहा. चला पाच सुवासिनी चला, हे घ्या वहिनी. चला तुम्ही लावू नाही, तुम्ही चला तुमचं.
काय मग दादू, एकदम मजेत? केलं का? सर्व पूजा झाल्यावर आलेली आहे.
चार झाल्या ना, तो पण आहे.
ए पण याच्यामध्ये चहा आहे का? अगं ही तरी का माहित प्रसाद होता का?
अगं अजून चहा करायचा आहे. ऋतू मॅडम आल्या.
कर पूजा कर.
घरी पाहुणे आले, एक चहा ठेवला, दुसऱ्यांदा चहा ठेवला.
ए अगं चाल, पाहुणे येणारच आहे, चाल.
चहाचंच दुकान आहे.
चहाचंच दुकान आहे.
हो, चहा ठेवायचा आहे.
अगं पूजा कर ना शेगडीची, नवीन शेगडी आहे, नवीन शेगडीची पूजा कर. थोडस पदर बिदर घ्या मॅडम.
सांगायला लावू नका.
वन साइड घेतली का फॅशन नंतर पहिले पूजा.
टायमिंग वर आली मी. भावाचं भावाचं ए आपण सांगितलंच नाही शॉप कोणाचं आहे, सांग ना.
शुभम घरटे आणि प्रतीक सोनवणे.
शुभम घरटे मावशीचा मुलगा, प्रतीक सोनवणे पण मावशीचा मुलगा, दोन्ही पण मावशीचे मुलगे मुले मुले दोघांनी मिळून हे कॅफे शॉप म्हणजे चहाचं अमृत तुल्य. हा, शुभमची मम्मी माझी मावशी, शुभम घरटे, त्याचं हे कॉफी शॉप. कॉफी शॉप म्हणजे कॉफी चहा सर्व काही इथे भेटणार, आईस्क्रीम वगैरे सर्व पण हे पण आहे, फ्रीज पण आहे.
तिलक लावायचा आणि मी सांगितल्याशिवाय सांगितल्याशिवाय लावायचा नाही.
तुझा बंद का फ्रॉम
सुंदर कंठी शोभे मा मुक्ता फळाचे. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कोटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुटो शोभतो गोरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिवारा सुंदर मजनारी.
शुभम आणि प्रतीक दोघे पण मावशीचे मुलं, दोघांनी मिळून हे शॉप टाकले अमृततुल्य गुळाचा चहा. आणि इथे खूप छान अशी मस्त श्री प्रभू रामचंद्रांची मूर्त पण ठेवलेली त्यांनी. सत्यनारायणची पूजा झालेली होती, आरती झाली आणि या शॉपचं उद्घाटन माझी बहीण आणि दाजी करताय. शुभमची सर्वात मोठी बहीण मयुरी, माझी मावशीची मुलगी, त्यांच्या दोघांच्या हस्ते शॉपचं उद्घाटन झालं आणि खूप छान हा कार्यक्रम झाला. सर्व फॅमिली मेंबर आलेले होते.
अ, आता लावा. ते सिन्नर सिन्नरला आल्याबद्दल त्यांचं सिन्नर मध्ये स्वागत. सिन्नरमध्ये स्वागत.
स्वागत का? हा का, असं आहे का? ठीक आहे ठीक आहे.
लाईट चमकते लाईट.
अंशुने बघा किती फुगे घेतले आमच्या अंशुनी. हे बघा, शिवला पण दे, शिव तुला पण. हे बघा किती फुगे घेतले अंशुनी, है ना? हा. इथे बस आता, उभे राहा.
इथं सगळ्यांना वाटून गेला.
गरम गरम समोसे.
हाय ना.
हे कोणाला द्यायचे?
मस्त एका मोठ्या पातेल्यामध्ये ना इथे कडक कडक गुळाचा चहा बनवला होता आणि त्याच्यासोबत आहे ना समोसे बाहेरून मागवलेले होते, त्यामुळे सर्वजण मस्तपैकी इथे समोसे खात आहे.
आज उद्घाटना निमित्त सर्वांना समोशाची पार्टी, उद्यापासून चहाची पण पार्टी चालू.
पार्टी नाही, पैसे द्यायचे.
पार्टी रे.
नाही.
मस्त आहे समोसे, छान.
हम्म मिरची पण छान आहे.
या गुळाचा चहा खाल्ला समोसा. आता समोसा खाल्ला आणि त्यानंतर मस्त गुळाचा चहा घेते. एकदम कडक कडक आहे, खूप चटका बसलाय हाताला. पिऊन सांगते तुम्हाला कसा आहे. खूप मस्त आहे, एक नंबर चहा आहे, खूप भारी आहे खरंच, एक नंबर गुळाचा चहा. असा चहा मी आजपर्यंत कधीच पिला नसेल, इतका भारी चहा आहे. द्या द्या पटापटा चहा द्या, दे ग सर्वांना. ए घ्या पटापटा. गरम चहा, खूप सुंदर चहा आहे, खूप मस्त चहा आहे. लोणारवाडीवरून आले की रिक्षातून उतरले की पहिले इथं भेट द्यायची, एक कप चहा घ्यायचा. भावाचा शॉप आहे, तुमच्याकडून काही पैसे घेणार नाही. हे बघा, मी जास्त चहा घेत नाही पण आज डबल घेतलाय. पुन्हा एक असा कप आहे, फ्री फ्री आहे म्हणून म्हणून डबल घेतलाय. उद्यापासून फ्री नाही आहे, आजच पिऊन घेते. ए वैष्णवशी जवळ आहे ना गुड्डूच्या. मावशीच्या मुलांनी छान असं मस्त अमृततुल्य गुळाच्या चहाचं शॉप टाकलं. इथेच मारुती मंदिरासमोरच आहे आणि जवळच आहे सिन्नरमध्येच, रामराज्य नाव आहे शॉपचं.
किती किती जण आहे ताई?
सागर.
चाळणी झाली मोठी, कप झाला छोटा. हा, त्यांना देऊ ना.
बोल आता.
ए, अजून द्यायचंय का?
बोल ना.
एक नंबर गुळाचा चहा झालेला आहे. बस का?
कधी सिन्नरला आल्यावर नक्की ट्राय करा.
सिन्नरला मारुती मंदिरासमोर रामराज्य.
रामराज्य अमृततुल्य.
मी दोन कप पिला, दोन कप. बापरे. ए, तुम तुमचा कितवा आहे? दुसरा आहे का? दुसरा आहे का?
पाचवा सहावा आहे असं म्हणते.
हं.
दोन समोसे खाल्ले नसते तर दहा चहा नक्कीच झाले असते.
मावशीच्या मुलांच्या शॉपचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर आम्ही सर्वजण अर्चनाच्या हळदी कुंकवासाठी माहेरी आलो. तर इथून पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला नंतर येईल, तर तोही नक्की बघा. पण आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.